सध्या सगळीकडे पाऊस सुरू आहे. जिथं पाहावं तिथं चिखल. चिखलातून चालणं मुश्किल होतं. गाड्याही अडकतात. कितीतरी गाड्या चिखलात अडकतात. अशाच एका तरुणाची बाईक चिखलात अडकली, पण पट्ट्या काही थांबला नाही. त्याने थेट बाईक खांद्यावर उचलत आणि चिखलातून पायी वाट काढली आहे. साताऱ्याचा बाहुबली म्हणून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात मुसळधार पाऊस पडलाय. तिथला हा व्हिडिओ आहे. शेतामध्ये चिखल झालाय. चिखल इतका की नीट चालताही येणार नाही. पण अशा रस्त्यावरून एका तरुणाने आपली बाईक आपल्या खांद्यावर घेऊन तो रस्ता चालताना दिसत आहे. पावसाने केलेल्या बॅटिंगनंतर मात्र त्या कसलाही पर्वा न करता आपली गाडी उचलून तो थेट खांद्यावर घेऊन जातोय. व्हिडिओत तुम्ही पाहू शकताय की भली मोठी बाईक खांद्यावर घेऊन तरुण झपाझपा चालताना वाट काढत असताना दिसून येतोय. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असलेला दिसून येतोय.